नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल गंध मराठीचा मध्ये. मित्रांनो, जगात काही माणसांचा असा एक गोड गैरसमज आहे की चांगली माणसे ही रूपाने चांगली असली म्हणजे चांगली असतात, त्यांच्या अंगावरती भारी वस्त्र असले म्हणजे चांगलं असतात, त्यांच्याकडे धन दौलत ऐश्वर्य भरपूर असलं, संपन्न असलं म्हणजे चांगले असतात. तर हा चुकीचा गैरसमज आहे. चांगला माणूस होण्यासाठी त्याच्या अंगी पुढील काही गोष्टी असणं गरजेचं असतं. चांगला माणूस हा इतरांच्या भावनांचा विचार करत असतो, कदर करत असतो. इतरांना आपल्यापाशी कधीही कुणाला कमी लेखत नाही. माणुसकीचं नातं अधिक घट्ट आणि दृढ करीत असतो. इतरांच्या विचारांना समजून घेऊन त्यांच्यामध्ये सहभागी होत असतो. चांगली माणसं ही सर्वात महत्त्वाचं म्हणजे चांगली माणसं दुसऱ्यांचं म्हणणं काय हे समजून घेत असतात, दुसऱ्यांच्या विचारांची कदर करीत असतात. थोडक्यात म्हणजे काय तर चांगला माणूस हा अगरबत्तीसारखा असतो.
फोटो भारी आले, फोटो भारी आले तर.
विश्वाला सुगंधित करण्यासाठी स्वतः जळून खाक होत असतो. आणि अशीच माणसं समाजाला असेच माणसाला म्हणून समाज चांगला माणूस म्हणून स्वीकारित असतो. शेवटी काय तर अशीच माणसे इतरांच्या गळ्यातील ताईत बनत असतात. समजूनच घ्यायचं झालं तर तात्पर्य आपले मनोज जरांगे पाटील यांनी समाजासाठी त्यांचं खूप मोठं योगदान आहे. आज पुरा समाज त्यांच्या पाठीमागे एकवटला गेलेला आहे. मराठा आरक्षणासाठी येत्या 20 जानेवारीला आंतरवली ते मुंबई ते पायी दिंडी सोहळ्यासारखा पायी यात्रा काढणार आहेत. तर सर्व तरुणांना माझी नम्रतेची विनंती आहे की सर्वांनी त्यांना सहकार्य करा आणि या यात्रेत सहभागी व्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र.